Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत लोकमान्य टिळक यांची माहिती, ते पण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक महान नेते, विचारवंत, समाजसुधारक आणि पत्रकार होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावात झाला. त्यांचे वडील गंगाधर रामचंद्र टिळक हे संस्कृतचे शिक्षक होते. टिळक लहानपणापासूनच बुद्धिमान, प्रखर आणि आत्मविश्वासू होते. त्यांनी डेक्कन कॉलेज पुणे येथून गणित विषयात पदवी घेतली आणि पुढे कायद्याचे शिक्षण पूर्ण केले. शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी शिक्षण क्षेत्रात काम करायला सुरुवात केली आणि न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. टिळकांनी भारतातील जनतेला इंग्रजांच्या अन्यायाविरुद्ध लढा देण्याची प्रेरणा दिली. ते म्हणत, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. या घोषवाक्याने त्यांनी लाखो भारतीयांच्या मनात स्वातंत्र्याची भावना जागवली. ते केसरी मराठी आणि मराठा इंग्रजी या वृत्तपत्रांचे संपादक होते. या वृत्तपत्रांद्वारे त्यांनी जनतेत जागरूकता निर्माण केली. इंग्रज सरकारच्या चुकीच्या धोरणांवर त्यांनी जोरदार टीका केली. त्यामुळे त्यांना अनेकदा तुरुंगवासही भोगावा लागला. टिळकांनी समाजसुधारणा आणि राष्ट्रीय एकात्मतेसाठी अनेक गोष्टी सुरू केल्या. त्यांनी गणेशोत्सव आणि शिवजयंती उत्सव सार्वजनिक केले, जेणेकरून जनतेमध्ये एकता आणि देशभक्तीची भावना निर्माण होईल. या सणांमुळे सामान्य लोकांना एकत्र येऊन विचारांची देवाणघेवाण करता येऊ लागली. स्वातंत्र्य चळवळीत त्यांनी चरख्याच्या वापराऐवजी राष्ट्रीय शिक्षण, स्वदेशी वस्तूंचा वापर आणि बहिष्कार यावर भर दिला. ते लाल, बाल, पाल या त्रिकुटातील एक महत्त्वाचे नाव होते. लाला लजपतराय, बाळ गंगाधर टिळक आणि बिपिनचंद्र पाल. टिळकांचे लेखन, भाषण आणि विचार अत्यंत प्रभावी होते. त्यांनी विचारांनी तरुणांमध्ये नवचैतन्य निर्माण केले. त्यांनी गीतारहस्य हे ग्रंथलेखनही केले, ज्यामध्ये त्यांनी भगवद्गीतेचा कर्मयोग स्पष्ट केला आहे. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी या थोर देशभक्ताचे निधन झाले. त्यांच्या मृत्यूनंतर देशभर शोककळा पसरली. आजही लोकमान्य टिळक हे स्वातंत्र्य, आत्मसन्मान आणि राष्ट्रप्रेमाचे प्रतीक मानले जातात. त्यांच्या कार्यामुळेच भारतीय स्वातंत्र्य चळवळीला एक सशक्त दिशा मिळाली. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.